नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज तुम्हाला घेऊन gagangiri महाराजांच्या दर्शनासाठी जाते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आम्ही गगनबावडा घाटातून कोल्हापूरला यायचं ठरवलं. दोन स्पेशल गाड्या करून तीन चार कुटुंबातली आम्ही बारा जण निघालो. घाट चढून वर आल्यावर गगनबावडा हे गाव आलं. गावातून निघालो तर gagangiri महाराजांच्या आश्रमाकडे अशी पाटी पाहिली. आश्रम बघावा म्हणून तिथे गेलो. त्यावेळी महाराज आश्रमात नव्हते, ते हिमालयात साधनेला गेले होते. आश्रम बघून महाराजांच्या चरित्र आणि कार्य अशी पुस्तिका घेऊन तिथून निघालो. पुढे दोन तीन वर्षांनी खोपोलीच्या आश्रमात आम्ही अनेक भगिनी गेलो. सकाळच्या khopoli लोकलनं गेलो. सगळ्या जणी डबा वगैरे बरोबर घेऊन गेलो. आश्रमात महाराज असतील अशी मुळीच कल्पना नव्हती. गर्दी खूप होती. शांतता आणि शिस्त चांगली होती. दर्शन रांग पुढे पुढे सरकत होती आणि आश्रमात आपल्या व्याघ्रासनावर बसलेले महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन झालं. महाराज स्थिर चित्त बसले होते. पांढरं धोतर आणि केशरी उपरणं, त्यावर श्रीराम जयराम जय जय राम छापलेलं बसलेले होते. गळ्यात रुद्राक्ष माळा होती. पांढरी दाढी, काळे पांढरे केस वाढलेले. महाराज उंच आणि धिप्पाड दिसले. डोळे तेजस्वी होते. डावा पाय हलवत बसले होते. त्यांचे पाय कुरतडलेले दिसत होते. साहजिकच मनात थोडा प्रश्न पडला होता, पण सगळीजण आम्ही नमस्कार करून खडीसाखरेचा प्रसाद आणि चहा पिऊन बाहेर पडलो. तिथल्या मुख्य सेवेकऱ्यानं आम्हाला आश्रमाच्या पटांगणात झाडाखाली बसा असं सांगितलं. इथे जेवा, इथलं पाणी वापरा, वॉशरूमचा वापर करा म्हणाले. gagangiri महाराजांच्या दर्शनाची ओढ पूर्ण झाली. पुढे दोन वर्षांनी चार फेब्रुवारी दोन हजार आठला पहाटे साडेतीन वाजता महाराजांनी देह ठेवला. ते गाव रायगड जिल्ह्यातील khopoli हे गाव. तिथेच योगाश्रम समाधी बांधली गेली.
पाताळगंगा नदीच्या काठचं हे पवित्र क्षेत्र ठरलं. आधुनिक काळातले hathyogi आणि संत होते. नाथपंथी होते, दत्तावतारी होते. दहा जून एकोणीसशे सोळाला ते जन्मले. भाषा मराठी होती. गगनबावडा, दाजीपूर, मनोर, नागार्जुन सागर आणि शेवटी खोपोलीमध्ये राहिले. महाराज चालुक्य सम्राट पहिला पुलकेशीच्या घराण्यातले होते. श्रीपाद बाळासाहेब पाटणकर साळुंखे हे त्यांचं जन्मनाव होतं. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मणदुरे या गावी झाला, म्हणून ते पाटणकर. वडील गणपतराव आणि आई विठाबाई. महाराज तीन वर्षाचे असतानाच त्यांची आई गेली आणि ते दहा वर्षाचे असताना वडिलांचं निधन झालं. लहानपणापासून एकटे असल्याने ईश्वर भक्तीची ओढ लागली. नाथ संप्रदायात शिरले. बत्तीस शिराळा या गावी आठव्या वर्षी गुरुदीक्षा घेतली आणि पुढे चित्रकूट पर्वतावर चित्रानंद स्वामींची भेट होऊन पदभ्रमण केलं. बद्रीनाथ जवळ व्यासगुंफेत मुक्काम असताना एकदा गाढ झोपले होते. एका कफनीधारी साधून कमंड कमंडलूतलं पाणी शिंपडलं आणि काहीतरी वनस्पती त्यांना खायला दिली. तुला सगळ्या सिद्धी प्राप्त होतील, तुझ्या हातून मानवाच्या कल्याणाचं कार्य होईल असं सांगून तो साधू निघून गेला. एकूण सिद्धी आठ आहेत. अणिमा, महिमा, लाहिमा, शिशिता, वशिता, प्राप्ती, प्राकाम्य आणि संकल्प. सूक्ष्म संचार, विशाल काय होणे, हलकं होऊन तरंगणे, मृत आत्म्याशी बोलणे, विरक्त राहणे, क्षणात प्राप्त करून दिसेल ते पाहणे, प्रकाश दिसणे, संकल्प करून सिद्धी मिळवणे, अशा या आठ सिद्धी. महाराजांना त्यातल्या काही सिद्धी ज्ञात होत्या. ते प्रथम ऋषिकेशला राहिले, मग भोपाळमध्ये आले. एका तलावाकाठी स्थिर चित्त बसले होते. तिथे कोल्हापूरचे राजे आणि सरदार आले. महाराज मराठीत बोलतायत बघून या कोल्हापूरच्या राजांनी त्यांना दाजीपूर इथे आणलं. बालयोगी gagangiri महाराज असं सगळी त्यांना म्हणू लागली. तिथेच एक झोपडी बांधली, तपसाधना केली, कंदमुळं फळं खाऊन राहिले. गवताचं आसन योग्यांसाठी सर्वोत्कृष्ट म्हणून सांगितलं आहे.
या आसनाच्या गवताला सुद्धा कोंब फुटलेले पाहिले आणि नंतर ते पुढे गगनबावडा इथे राहिले. तिथे जलतपश्चर्या केली. कंबरभर पाण्यात उभं राहून सकाळी नामस्मरण करत असत. त्यांनी भारत भ्रमण केलं, व्यसनमुक्ती केंद्र काढली, मार्गदर्शन केलं. निसर्गावर प्रेम करा, वृक्ष लावा, निसर्गाचा आदर करा सांगणाऱ्या या योगी माणसाला विश्वगौरव पुरस्कार मिळाला. कलियुगात अवघड सिद्धी प्राप्त करून चमत्कार केले असे ते महायोगी होते. विमल ज्ञान, शिवज्ञान, उन्मनी विद्या, गोरक्ष विद्या त्यांनी आत्मसात केल्या होत्या. योग सामर्थ्याचा संदेश सर्वत्र पसरवला होता. एकोणीसशे बत्तीस ते चाळीस अशी आठ वर्ष दाजीपूरच्या अरण्यात ते राहिले. अनेक हिंस्र श्रापदांनी त्यांना त्रास दिला. आजही दाजीपूरच्या अरण्यात गवा या महाकाय प्राण्याचे वास्तव्य आहे. गगनगडला बावन्न कुंड आहेत. सांगलीजवळ वाठार येथे चार डोह आहेत. या दोन्ही ठिकाणी पाण्यात उभं राहून साधना करत असताना पाण्यातले प्राणी आणि मासे त्यांना चावत असत. सतत पाण्यात राहून राहून पाय पांढरे दिसू लागले. पाय माशांनी कुरतडले होते. पुण्यात धनकवडी, तळवडे रोड, त्र्यंबकेश्वर, कोल्हापूरजवळ गगनबावडा येथे gagangiri आश्रम आहेत. मुंबईत मनोरला आणि संगमेश्वर तालुक्यात निमगाव जाळी येथे दुधेश्वर गडला अश्व आश्रम आहे. पिंपरण गावी त्यांच्या नावची शाळा आणि महाविद्यालय आहे. खोपोलीचा आश्रम खरोखर बघण्यासारखा आहे. पाताळगंगा नदीच्या काठी निसर्ग सान्निध्यानं परिपूर्ण आणि प्रशस्त असा आश्रम आहे. भक्तनिवास, ध्यान कक्ष आहेत. त्यांच्या साहित्याचं संग्रहालय आणि इथला विशेष म्हणजे दर्शनार्थींना प्रसाद म्हणून चहा दिला जातो. प्रत्येक पौर्णिमेला आणि गुरुपौर्णिमेला मोठा उत्सव असतो. गुरुगीतेमध्ये जे म्हटलंय ते gagangiri महाराजांसाठी योग्य आहे. ऐसी दयार्णव गुरुमूर्ती पूर्ण परब्रह्म निश्चिती विनोद्धारण हेतू चित्ती धरोनि जगती अवतरती. धन्य धन्य ते भक्तजन ज्यासी झाले सद्गुरु दर्शन सरले तयाचे जनन मरण केले लाभले गुह्यतम. सद्गुरु महिमा गाध परम दर्शन मात्रेसी होय काम निजानंद गुह्य परम सहज ठाई पडतसे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.